नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला म्हैस बाजार याबद्दल सविस्तर माहिती, म्हशींच्या किमती, त्यांचं वेत, दुधाचं प्रमाण, बाकी दिवस याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजारात प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपार 2 वाजेपर्यंत भरतो. या बाजारामध्ये म्हशींसोबतच शेळी, मेंढी, बोकड, खिलार गाई, खिलार कालवड, खिलार खोंड, खिलार बैल, HF गाय, HF पाड्या हे सर्व काही तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध असते. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपार 2 वाजेपर्यंत. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. काय म्हणता किंमत? 90,000 रुपये. वेत किती आहे म्हशीचा?
तिसरा आहे.
तिसरं वेत आहे. दुधाला कसे आहे?
दूध 9 लिटर चालते दोन टाइम.
9 लिटर चालते. आता खाली काय रेडी झालेलं आहे.
रेडी आहे.
सांगा.
रेट 85.
काय द्यायचं सरळ सांगा.
80ला लास्ट देऊ.
60ला जरा बघा अजून बे, बघा अजून बे, हे बघा, हे धरा, हे धरा, हे धरा.
नाही. नाही.
व्यवहारात चाला. मी 60ला मागालो दादा, बघा बी बोला.
60ला मागले तुम्ही.
मागायचं.
तुम्ही किती मध्ये शेवट?
80 जास्त द्यायची.
80 खाली विकायची नाही.
सरळ सांगा अजून व्यापार काय सरळ देत नाही. योग्य बोला.
80 आलं तरच द्यायची, त्याच्यात नाही.
अहो सांगा.
9 लिटर दूध आहे
असू दे, 9 लिटर दूध असलं म्हणजे काय झालं?
येऊन 5वा दिवस आहे.
काय काय लास्ट काय व्यापारी बोलणार आहे का?
75च्या आत 1 रुपयाने कमी देत नाही.
62ला दे. चालते का?
नाही.
चालते का?
नाही.
चालते का दादा?
नाही पण
65,000ला मागणी केलेली आहे. शेवट त्यांनी 75 सांगितलेलं आहे. 75 खाली काय मी विकणार नाही. त्यांचं म्हणणं आहे 9 लिटर दूध आहे, त्यामुळे किंमत एवढी यायला पाहिजे. आता वेली 5 दिवस झाली वेलेल्या.
म्हणजे खाली रेडा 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 काय खाली काय?
रेडी रेडी खाली. काय म्हणता किंमत म्हशीची?
75.
75,000. वेत किती आहे?
पहिल्यांदा.
पहिल्या रोज आहे. दिवस किती बाकी आहेत?
20.
20 दिवस बाकी आहेत. किती म्हणता शेवट द्यायचं शेवट?
72 जास्त.
बर. काय म्हणता किंमत?
किती म्हणता किंमत? किती म्हणताय? घेतलेलं आहे का? कितीला घेतली? 70ला घेतली. कुठलं गाव? कोल्हापूर. बरं, काय सांगितले? वेत किती सांगितले काय? दुसरं वेत आहे. दुधाला? दुधाला कसे आहे काय? 7 लिटर दिलेलं आहे. काय म्हणता म्हशीची किंमत?
हे जे त्याचे 55 सांगतोय.
55. वेत किती आहे?
चौथा आहे.
चौथं वेत आहे. दुधाला कसे आहे?
दुधाला 7 लिटर आहे.
मग हिची काय म्हणताय?
त्याचे 75.
75. वेत?
त्याचे दुसरं.
दुसरं वेत आहे. दुधाला कसे आहे?
दुधाला एक 6 6.5 लिटर.
6-7 चालती. हिचं काय म्हणताय?
त्याचं 80 सांगतो.
80. वेत किती वय हिचं?
त्याचं तिसरं आहे.
तिसरं वेत आहे. दुधाला कसे आहे? 8 लिटर. हिचं काय म्हणताय?
Online number.
Online म्हणजे फोन पे.
त्याचं चौथा आहे.
चौथं वेत आहे. किती म्हणताय किंमत?
त्याची किंमत सांगतोय 65,000.
65,000. दुधाला कसे आहे काय?
दुधाला एक 7 7.5 लिटर.
7 ते 8 चालती. हिचे काय म्हणताय?
त्याचे 60,000 सांगतो.
60,000. हिचं वेत किती आहे? पाचवं वेत आहे. दुधाला
दुधाला एक 7 7.5 लिटर.
6-7 चालती. या म्हशीच काय म्हणताय?
75.
75. वेत किती आहे? दुसरं वेत आहे. दुधाला
इथं आहे का तुझ्याकडे? 8 लिटर चालेल.
8 लिटर चालते. हिचं काय म्हणताय?
ह्याचं सांगतो 80,000 किंमत.
80,000 रुपये. वेत?
पहिला रो.
पहिल्यावर आहे का? दोन दात आहे. किती दूध निघतंय काय आता?
दूध आता दोन टायमाला चिकवर आहे, 6 लिटर आहे.
6 लिटर निघलाय. खाली काय आता?
रेड आहे.
रेडा झालेला आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
महादेवीला सूर्यवंशी, काशेगाव.
मोबाईल.
9860 9860 015 36 6.
किंमत 70 सांग.
70,000 रुपये. वेत किती आहे?
दुसरं. दुसरा आहे.
दुसरं वेत. दुधाला कसे आहे काय?
दुधा 4-4 लिटर चालले.
4-4 निघते इकडे मला.
हां, 15 दिवस.
आता दिवस किती बाकी आहेत? 15 दिवस.
हां.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रामचंद्र गजानन काळे, 74 99 47 79 55.
गाव?
गाव माळशिरस.
बरं, शेवट द्यायची काय होईल काय?
60 होतं.
60 पण सोडायची.
हां.
70,000 रुपये. वेत किती आहे? दुसरं वेत आहे. दुधाला कसे आहे काय? 5-5 लिटर एकडा पण निघतंय. काय म्हणता किंमत?
किंमत त्याची 75.
खाली काय आहे आता?
रेडा.
बरं, दुधाला कसे आहे काय?
म्हशीला 5-5 लिटर दूध आहे एका वेळेस.
बरं, वेत किती आहे?
तिसरं.
शेवट द्यायची काय होईल?
किंमत तिची आली तर 70 द्यायची.
70 पण सोडायची. हिचं काय सांगताय?
तिची 75 किंमत सांगतोय, 65,000 रुपये आले तर द्यायचे.
वेत किती आहे? दुधाला कसे आहे?
तिसरं आहे, तिसरं. दुधाला 4 लिटर आहे एका वेळेस.
दुधाला एकडा मला 4 लिटर. हिचे काय म्हणताय?
तिची किंमत सांगायला 80 आहे, तर 70 आलं तर द्यायची तिला.
दूध वेत?
वेत तिसरं आहे, दूध 4-4 लिटर आहे. त्या पलीकडे गवळावर म्हैस आहे ती.
बरं, तिचं काय म्हण?
तिची 65,000 किंमत सांगतोय, 60 आली तर द्यायची.
बरं, वेत दूध?
वेत दुसरा आहे, दुधाला 3.5-4.
दुधाला कसे आहे? आपली जागा आहे.
हो, पलीकडे आपली जायची.
तिचं काय म्हणताय?
तिची किंमत सांगायला 60 आहे, तर 55 आल्यावर द्यायची. यात दुसरा आहे, तिसरा आहे, दुधाला 3, 3.5.
दुधाला? नाव आणि मोबाईल नंबर सांगा आपलं.
तानाजी केराप्पा लेंगरे, सांगोला, 9767003238.
काय म्हणता किंमत?
हा, किंमत का 70,000 सांगतो.
किंमत सांगताय? 70,000. किती वेळ त्याचे?
फायलावर आहे.
पहिल्यावर आहे का पण आहे का आता?
हो, साहेब ते.
बरं, किती दिवस बाकी आहेत अजून?
अजून 10-15 दिवस आहेत.
बरं, काय होईल शेवट द्यायची?
हा, द्यायची शेवट 60,000ला.
द्यायची शेवट 60,000. एकच आणली का एवढी?
हो.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अक्षय शेंडगे, 7020616190.
गाव?
वेळापूर.
50,000 रुपये. वेत किती आहे? पाचवं वेत आहे. दुधाला कसे आहे? 4 लिटर. आता दिवस किती बाकी आहेत? 8 दिवस बाकी आहेत अजून.
नऊ.
काय म्हणता किंमत अशी आपली आहे ना?
आपली इकडं.
तर काय म्हणता कशाची किंमत?
अशी किंमत 50,000.
50,000. वेत किती आहे?
दुसरा आहे.
दुसरी वेत आहे. दुधाला कसे आहे?
दुधाला 4, 4, 3.5.
बरं, दिवस किती बाकी आहेत अजून?
अजून 8 दिवस आहे ते.